रासपीठ म्हणतो नाही तर आमदार काय अर्ज सांगून जात होती अर सांगितलं नाही का अर्थमंत्री आहे ना आता जर असं चालू राहिलं तर आम्ही काय निवडून घेतो म्हणून आम्ही काय केलं म्हणजे थांबीदार स्पीड आहे तुझी मला माहिती आहे कि मरीत होती का नाही आजी दादा असंच करते आजी दादा तसच करते म्हणून आम्ही बंड केलं मर्याद बंड करून सरकार तयार केलं सत्तर हजार करोड वाटाला किती घ्या घ्या वाढायला का फिर पन्नास कोटी बडबड भाषण तुम्हाला <laughs> <आटो देखो> <laughs> देशाच्या एका जबाबदार पंतप्रधानांनी मध्य प्रदेश मध्ये अतिशय जबाबदारीला भाषण केलं तिथर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याला सहा दिवस मी गेले आणि सहाव्या दिवशी अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात फोन झाले पहिल्यानं उपमुख्यमंत्री आणि तुला म्हणजे काहीतरी बोलावं चांगलं माहिती आहे अर्थ झाला का म्हणजे तुम्ही झालं का नाही काय चाललंय कळलंय करायलाय का तुम्हाला कळलं कळणार प्रताप सरनाईक गवळीची धाड पडते जसा प्रताप सरनाईक शिंदे गाडात उचलतो चौकशी बंद पडते जशी भावना ताई आमची गाडात जातात चौकशी हसन मुश्रीफ छगन भुजबळ साहेब किती नाव किती सांगू ना तुम्हाला

सारखे अशी हाकरीस हाकरी तांजी तीस पडून दुसरी करून दाल गोपाई सापडला अशोक ठेवा कसं का आमच्याकडे चांगलं तरी बसवत पाटील साहेब होत ती तस काय चाललंय अजित पवार कारण तुळून काही समजा बन केलं होत काय त्याला अजित पार तुला खाता कोणतं आता कस होईल आता कस वाटत आता त्यांनी ती मला वाटलं अरुण शिंदकरजी काही काय झालं मुख्यमंत्री केलं गृहमंत्री केलं आपलं काय अर्थमंत्री केलं त्या सगळ्या म्हणून लक्षात आलं नाही तुम्ही किरी कारण सांगितलं नाही तुम्ही उडी पडली पुरता इचकुबा झालाय